शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला मिरचीत होत असलेली तुमच्याकडून चुका या एका चुकीवर तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. ती जर चूक तुम्ही थांबवली, ती चूक थांबवल्यानंतर निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीचं मिरचीतून उत्पन्न मिळवू शकणार आहे आणि तुमचा फायदा होणार आहे. तर आता मिरचीचा ह्या पाठीमागे प्लॉट बघू शकता, संपूर्ण प्लॉट मिरचीचा केलेला आहे. तुम्ही सुद्धा मिरचीचा प्लॉट केला असेल, पण हे काही चुका होत राहतात आपल्याकडनं आणि ही मेजर अशी चूक नाहीये कोणती, पण ही जर आपण चूक नाही केली तर चांगलं उत्पन्न आपण आपल्या मिरचीपासून मिळवू शकतो आणि ह्या हातातला आपला हक्काचं असं उत्पन्न आहे आणि ही आपण चूक होते त्यामुळे आपण यातनं आपण उत्पन्न मिळवू शकत नाहीये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, एक मुद्दा येतो मिरचीमध्ये, जेव्हा आपण माल तोडत असतो मिरचीचा आणि मिरचीचा माल तोडत असताना मित्रांनो आपल्याकडून काय चूक होते तर हे बघू शकता, अशा पद्धतीची आपण लहान फळे, अशी जी लहान फळं असतात ती लहान फळं शेतकरी मित्रांनो तोडली नाही पाहिजेत. ही अशा पद्धतीची लहान फळं तोडली नाही पाहिजेत. एक मिरची साधारणपणे शेतकरी मित्रांनो, एक मिरची साधारणपणे दहा ते बारा ग्रॅमच्या आसपास एक मिरची भरली पाहिजे. अशा पद्धतीनं मोठी मिरची मित्रांनो झाली पाहिजे. दहा ते बारा ग्रॅम मिरची भरल्यानंतर ना तुम्हाला चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळू शकणार. जर तीच तुम्ही मिरची कमी कवळी मिरची तोडली, जर अशा साईजच्या कवळ्या मिरच्या सोडल्या, एक चार ते पाच ग्रॅमच्या मिरच्या तोडल्या तर तुम्हाला उत्पन्न कमी मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे थोडे दिवस चार ते पाच दिवस तोडा लांबवा, तुम्ही तोड्यामध्ये गॅप ठेवा, थोड्या जास्त दिवसांनी तोडण्याचे मिरची प्रयत्न करा, पण मिरची ही चांगली वजनातच आणि वजन चांगलं आल्यानंतरच तोडून मार्केटला घालवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून तुमचं उत्पन्न वाढण्यास मदत होईल आणि तुम्ही त्याच्यामधून चांगल्या पद्धतीचं वजन मिळवू शकता आणि चांगलं उत्पन्न मिळवू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.